Big boss मराठीच्या घरात सूरज चव्हाण हा सुरुवातीपासूनच थोडा घाबरलेला पाहायला मिळाला, पण बिग बॉसने दिलेल्या सपोर्टनंतर तो स्थिरावलेला दिसला. सूरज चव्हाण हा सोशल मीडिया स्टार आहे. टिकटॉकमुळे तो चांगलाच प्रसिद्ध झाला. या घरात आल्यानंतर सूरजने रिबीन कापायचे ऐंशी हजार रुपये मिळत असल्याचे सांगितलं होतं, पण खरं तर सूरजला अनेकांनी फसवलं याचा खुलासा सूरजने आणि त्याच्या बहिणीने देखील केला. या मिळालेल्या पैशातून त्या लोकांनी सूरजला एक खोली बांधून दिली, ज्याला प्लास्टर करून देण्यात आलं. सूरजचं बँकेचं अकाउंट देखील नाहीये. बिग बॉसच्या घरात येण्याआधी त्याने बँकेचं अकाउंट उघडलं असं त्याची बहीण सांगते. त्यामुळे प्रसिद्धी मिळूनही सूरजला मिळालेला मोबदला दुसऱ्यांनी हडपला हे आता स्पष्ट झालं आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरात त्याला मोलाचा सल्ला देण्यात येत आहे. सूरजचा स्वभाव भोळा आहे. मिळालेले पैसे कसे वापरावे याचंही त्याला ज्ञान नाही. एवढंच काय तर लिहिता वाचता येत नसल्याने अनेकांनी त्याच्या अज्ञानाचा गैरफायदा करून घेतला. त्याचमुळे धनंजय पोवार यांनी त्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर अंकिता वालावलकरच्या संपर्कात राहण्याचा सल्ला दिला आहे. सोशल मीडिया कसा हँडल करायचा इथपासून ती मार्गदर्शन करेल. तू बाहेर गेल्यानंतर अंकिताला भेट आणि तिला फोन करत राहा. तुझे व्हिडिओ कसे बनवायचे, पैसे कसे मिळवायचे हे सगळं ती तुला सांगेल. तुला दर महिन्याला कमीत कमी पन्नास हजार रुपये कसे मिळवायचे हेही तुला सांगेल, असं म्हणत धनंजय पोवार यांनी सूरजला एक चांगली समज दिली आहे. बिग बॉसच्या घरात गार्डन एरियामध्ये धनंजय पोवार, अंकिता, सूरज आणि पंढरीनाथ एकत्र बसले होते. त्यावेळी धनंजय यांनी सूरजला हे सगळं समजावून सांगितलं होतं. त्यांच्या या सल्ल्यामुळे सूरजचा थोडाफार तरी फायदा होईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. प्रेक्षकांनी देखील धनंजय पोवार यांच्या दिलेल्या सल्ल्याचं कौतुक केलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.